आईचं आणि आईच्या बाळाशी नातं असतं. मी एवढं सांगू इच्छिते की आईसारखं दैवच नाही. आपण भाग्यवान आहोत, आपल्याला आपल्याजवळ आई आहे. तर सर्व माझ्या मैत्रिणींना आणि माझ्या सर्व विद्यार्थ्यांना मी आज मातृदिनाच्या भरभर भरभर भरभरून शुभेच्छा देत आहे आणि पुढील जो
आज कसं वाटतंय? आज वेगळा कार्यक्रम आहे ना, रोज तुमचा कसा असतो, वेगवेगळे खेळ घेणं, गोष्टी सांगणं, काहीतरी बौद्धिक शिकवणं. आज जरा वेगळं. जे आजपर्यंत आपण पाहतो, शिवाजी महाराज आहेत, राणी लक्ष्मीबाई आहेत, अहिल्याबाई होळकर आहेत, तर यांनी आपल्या मुलांना कशा पद्धतीने घडवलं हे तर आपण पाहत आलाच आहात. या मुलांना अजून या गोष्टी आपण समजावून सांगणार आहोत. तो सिलेबसमध्ये असेल की प्रत्येक गोष्ट मुलांना कळली पाहिजे. आता आपण काय करतो, घरी मुलं कंटाळा त्रास देतात म्हणून आपण त्यांना काहीतरी एक मोबाईल देतो आणि
तुमचे सगळ्यांचे खूप मनापासून आभार मानते आणि इथं मला बोलता येईल. पहिल्यांदा मी आज मातृदिन आहे, मुलांना एक मला गोष्ट सांगायची आहे श्यामच्या आईची. आवडेल तुम्हाला? नक्की? कदाचित माहीत असेल, पण त्यातनं काय घ्यायचं हे आपण बघूया. कारण यातली ही छोटी मुलं आहेत, काही मोठी आहेत, जे वयाने मोठी आहेत त्यांनी ती त्यातली गोष्ट ऐकलेली पण असेल. बघा बाळांनो, श्यामच्या आई पुस्तकातल्या बऱ्याच गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, त्यातली एक मी तुम्हाला सांगते. गोष्टीचं नाव आहे श्यामचे पोहणे. तुम्हाला माहीत असेल, श्याम लहान होता. आता जशी सुट्टी लागली की नाही तुम्हाला, पेठेतली सगळी मुलं एकत्र येतात आणि म्हणतात चला खेळायला, आज आपण क्रिकेट खेळूया, आज आपण मैदानावर जाऊया, आज आपण पेढ्याच्या भैरवाला जाऊया. म्हणता की नाही तुम्ही तसं? तसं त्या काळामध्ये श्यामचं घर कोकणातलं, त्याचे जे मित्र होते ते सगळे एकत्र जमायचे.
जे आजपर्यंत आपण पाहतो, शिवाजी महाराज आहेत, राणी लक्ष्मीबाई आहेत, अहिल्याबाई होळकर आहेत, तर यांनी आपल्या मुलांना कशा पद्धतीने घडवलं हे तर आपण पाहत आलाच आहात. या मुलांना अजून या गोष्टी आपण समजावून सांगणार आहोत. तो सिलेबसमध्ये असेल की प्रत्येक गोष्ट मुलांना कळली पाहिजे. आता आपण काय करतो, घरी मुलं कंटाळा त्रास देतात म्हणून आपण त्यांना काहीतरी एक मोबाईल देतो आणि बस जा तिकडे करत, असं नको व्हायला असं मला वाटतं. तर त्याच्यापेक्षा आपण बौद्धिक, मुलांचं बौद्धिक कसं वाढवता येईल याचा विचार करूया. जसं मुलांना इथं आम्ही शिकवणार आहे तसंच पालकांनी पण त्यात सहभागी व्हायला हवं की ज्या गोष्टी आम्ही मुलांना शिकवणार आहोत त्या गोष्टींचा अभ्यास आधी मुलांनी पण, पालकांनी पण करायचा. आणि त्या दृष्टीनं पालक जर मुलांना त्या गोष्टी सांगत असतील तर त्या.